वडेट्टीवारांचा ब्रह्मपुरीत काँग्रेसला मोठा खिंडार. माजी मंत्री तथा आमदार विजय वडेट्टीवार यांचे निकटवर्तीय विलास विखार यांचा भाजपमध्ये प्रवेश. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत केला प्रवेश. ब्रह्मपुरी तालुक्यात सध्या एक मोठी राजकीय उलथापालथ घडत आहे. काँग्रेस पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक असलेल्या माजी नगरपरिषद गट नेत्यानं काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश करण्यात आला. विलास विखार 4 मार्च रोजी मुंबईत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश होणार आहे. तसेच त्यांच्यासोबत युवा उद्योजक गौरव भैया, माजी पंचायत समितीचे सभापती नामदेव लांजेवार, डॉक्टर सतीश कावळे, सुरेश दर्वे तसेच शेकडो कार्यकर्त्यांचे भाजपात प्रवेश केले. विलास विखार यांच्या काँग्रेसला अलविदा केल्यानं ब्रह्मपुरीतील काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. नगर परिषद ब्रह्मपुरीत विलास विखार यांच्या नेतृत्वाखाली सलग सत्ता होती, परंतु आता भाजपामध्ये गेल्यामुळं नगर परिषदमध्ये भाजपाची सत्ता येण्याची शक्यता आहे. याचा काँग्रेसला गंभीर फटका बसणार आहे. काँग्रेसच्या पक्षव्यवस्थेला लागलेला हा खिंडार भविष्यात आणखी गडद होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. विलास विखार यांच्या पक्षांतरामुळे काँग्रेसमध्ये असलेल्या नेतृत्वाच्या खंडणीचं प्रमाण वाढलंय. काँग्रेस पक्षाच्या अनेक नेत्यांचे भाजपात प्रवेश करणं निश्चित असल्याचं सूचित केलं जात असून आणखी मोठा भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. ब्रह्मपुरीतील काँग्रेसला यामुळे पक्षांतराचा मोठा फटका बसणार आहे. विशेषतः या बदलामुळे तालुक्यातील राजकीय वातावरण आणखी तणावपूर्ण होणार आहे. काँग्रेसच्या ताकदीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्यामुळे तालुक्यातील आगामी राजकीय लढाईत भाजपचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. आगामी काळात काँग्रेसला सोडचिठ्ठी देणाऱ्या आणखी नेत्यांच्या पक्षांतरामुळे काँग्रेसच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर ब्रह्मपुरी तालुक्यातील राजकीय वातावरणात चांगलीच चिखल उडणार असून भाजपच्या वर्चस्वाची शक्यता अधिक दृढ होती. काँग्रेसच्या नेतृत्वाला पुढील काळात मोठा संघर्ष करावा लागणार असल्याचं दिसत आहे. पक्षप्रवेशाच्या वेळेस चिमूरचे आमदार बंटी भांगडिया, आरमोरी क्षेत्राचे माजी आमदार कृष्णा गजबे व इतर भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.